भारतीय जनता पक्षाच्या पायाभरणीमध्ये ज्यांचा महत्त्वाचा वाटा होता असे पंडित दीनदयाल उपाध्याय यांची जयंती शिर्डी शहरामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. जे टी शेळके पाटील रोड येथे समस्त पदाधिकाऱ्यांच्या वतीनं पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी भारतीय जनता पार्टी जिल्हा संयोजक महामंत्री अशोक पवार, जिल्हा उपाध्यक्ष किरण बोराडे, युवा मोर्चा माजी जिल्हाध्यक्ष योगेश गोंदकर, शिर्डी शहर भाजप अध्यक्ष रवींद्र गोंदकर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट सागर सावकारे, शहराचे सरचिटणीस गणेश सोनवणे, किरण बर्डे ज्यांच्या पुढाकारानं पंडित दीनदयाल उपाध्याय जयंती साजरी करण्यात आली ते भाजपचे ज्येष्ठ नेते प्रकाश शेळके, सुरेश आरणे, सचिन गायकवाड, नितीन धीवर, प्रताप सिसोदिया, लखन बेलदार, भाजप अनुसूचित जाती सेलचे प्रसाद सुरंजे, साई पटाले, भाजप दक्षिण सेलचे जिल्हा संयोजक भवन अण्णा, भारतीय जनता पार्टी शिर्डी शहराचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
देशाचे पंतप्रधान आदरणीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या पंधरवाड्यानिमित्त तसेच भारतीय जनता पार्टीचे संस्थापक पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जयंतीनिमित्त आज जो प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम झाला, त्याप्रसंगी शिर्डी शहरातील शहराध्यक्ष रवितात्या गोंदकर, जिल्ह्याचे संघट सचिव अशोक पवार, प्रसाद सुरंजे, सागर सावकारे, योगेश गोंदकर तसेच भारतीय जनता पार्टीचे शिर्डी शहराचे अनेक कार्यकर्ते या प्रसंगी उपस्थित आहेत. त्यांच्या उपस्थित प्रतिमा पूजन तसेच जयंतीनिमित्त व मोदीजींच्या जन्मतिथी पंधरवाड्यानिमित्त वृक्षारोपणाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या प्रसंगी वर उल्लेख केलेले सर्व पदाधिकारी उपस्थित होते. त्या सर्वांचे आभार.
चे लाडके पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या ज्या वाढदिवसानिमित्त जो पंधरवाड्याचा जो कार्यक्रम आहे, युवक आहे, त्यांनी जे पंधरवाड्यानिमित्त वेगवेगळ्या ठिकाणी अनेक ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम असेल, गोरगरीब मुलांना काही साहित्य वाटप असेल, यासारखे जे समाजोपयोगी गोष्टी आहेत त्या सक्सेस करण्यासाठी सर्व एका जीवाने एका दिलाने एकत्र होऊन, तसेच पंडितजी दीनदयाल उपाध्याय जे भार जनसंघापासून आणि जनसंघा स्थापनेपासून त्यांनी अगदी मोलाचं योगदान आहे, असे यांच्या जयंतीनिमित्त सर्व युवकांनी एक हिंदुत्वाचा नारा बुलंद करून आणि भविष्य काळात जे शिर्डी शहर असेल, जिल्हा असेल, या जिल्ह्यामध्ये सर्व युवक एकत्र येऊन सामाजिक जे कामं करण्याचं जे ठरवलेलं आहे ह्या जयंतीनिमित्त तसेच अनेक युवक ह्या पक्षामध्ये येण्यात इच्छुक आहे. तसेच रवी भाऊंना एक विनंती राहील का त्या निमित्ताने एक कार्यक्रम घ्या, जेणेकरून जे युवक आता येण्याच्या प्रक्रियेमध्ये आहे ते युवकही जॉईन होतील आणि एक या शिर्डी शहरासारख्या ठिकाणी सुजयदादा विखे पाटील व नामदारजी विखे पाटील यांच्या ज्या अध्यक्षतेखाली जे काम चालू आहे जे अगदी योग्य रीतीने आहे, त्याच पद्धतीने आपण लवकरात लवकर तो कार्यक्रम घेऊ. अनेक युवक आपल्याला जॉईन होणार आहे, ते जॉईन करून घ्यावे एवढी त्यांना मी विनंती करतो.
एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.